शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी संदीप जाधव पाटील. निव्वळ टिशू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करणं इतकाच आमचा उद्देश नाही आहे, तर त्यासोबत एक खात्रीशीर तंत्रज्ञान जे की शेतकऱ्याला Export_Qualityचं उत्पादन घेता येईल, तर ह्या पद्धतीचं नियोजन आम्ही देत असतो ते बनाना हाऊसच्या माध्यमातून. तर सातारा तालुका, सातारा जिल्हा ह्या गावाजवळ एक निगडी म्हणून पवारांची निगडी हे गाव आहे आणि त्या पवारांची निगडीमध्ये राहुल पवार हे शेतकरी आहेत. याच्या आधीची पण सक्सेस स्टोरी तुम्ही बघितली. तर ह्यांनी एक 10.5 ते 11 महिन्यापूर्वी इथं आपण रोपांचा पुरवठा केला होता आणि त्याच रोपांचे सक्सेस स्टोरी आज परदेशात माल एक्सपोर्ट होतोय आणि ते कशा पद्धतीने उत्पादन केलेलं आहे तर ह्याची सगळी यशोगाथा तुम्ही एका व्हिडिओमध्ये पण बघितलेली आहे. पण त्या ह्या रोपांविषयीची काय क्वालिटी ह्या मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की मुळामध्ये निव्वळ उद्देश आमचा तर टिश्यू कल्चरचा रोपांचा पुरवठा करणं नाही आहे, तर त्यासोबत एक खात्रीशीर तंत्रज्ञान आणि त्या तंत्रज्ञान आणि रोपांचं हा मेळ इथं झाला आणि त्यानुसार आज एवढ्या चांगल्या पद्धतीचं क्वालिटीचं उत्पादन हे इथं मिळालेलं आहे. तर एक तर महत्त्वाचा विषय म्हणजे रोग आणि किडीपासून ही रोपं पूर्णपणे मुक्त आहेत. दुसरा विषय की खोडवा जो आहे तर तुम्हाला 17 ते 18 महिन्यामध्ये 2 पिकं घेता येतात. म्हणजे लागण आत्ता 10.5-11 महिन्यात आपण हार्वेस्टिंग केलं ना, 10.5 ते 11 महिन्यात हार्वेस्टिंग झालं आणि दुसरं खोडव्याचं पीक येते 7 महिन्यामध्ये तयार होतं. म्हणजे 18 महिन्यात 2 पिकं होतात. तुम्ही जर ह्याची तुलना ऊसासोबत केली तर 16-17 महिने ऊसाला लागतात, पण 18 महिन्यात केळीची 2 पिकं हे जातात. दुसरं वैशिष्ट्य महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पूर्ण बागेमध्ये एक समान घड आहेत, एक समान बुंदा आहे, एक समान फण्यांची संख्या आहे, एक समान साईज आहे आणि आज जे प्रत्यक्ष निर्यात होताना ज्या काही क्रायटेरिया लागतात त्या पूर्ण झाल्यात, त्यामुळेच आज इथं एक्सपोर्टला हा माल किंवा ही जी केळी आहे ती आज डायरेक्ट निगडीमधून एक्सपोर्ट होऊन परदेशात जाणार आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की व्हायरस फ्री आणि डिसीज आणि रोग ह्या ज्या म्हणजे काय काय गोष्टी आहेत, तर ह्याच्यापासून पूर्णपणे मुक्त. दुसरी गोष्ट, ह्याची जी कंदांची निर्मिती असते किंवा ह्या रोपांची निर्मिती करते वेळेस उच्च उत्पादन देणाऱ्या ज्या बागा आहेत, म्हणजे असे राहुल पवार सारखे जे शेतकरी आहेत जे एकदम चांगल्या प्रतीचा माल, एकदम क्वालिटीचं उत्पादन निघालेलं आहे, अशा बागामधूनच हे कंद निवडले जातात आणि त्याच्यापासून परत रोपांची निर्मिती केली ना, काही बी टाकलं उगवलं असं नाही आहे टिश्यू कल्चरमध्ये. तर G9 variety, देशी व्हरायटी, ह्या सगळ्या व्हरायट्या ह्या उच्च उत्पादन देणाऱ्या कंदांच्या ज्या बागा आहेत त्याच्यापासून कंद घेऊन त्याच्यापासून त्या रोपांची निर्मिती केली जाते. साधारण माझ्या अंदाजे एक 9-9.5 महिन्याची प्रोसेस असते. म्हणजे शेतकऱ्याच्या बांधावर शेतामध्ये येणारं जी पीक आहे, रोप आहे, ते जवळजवळ 9 महिन्याचं असतं. आणि G9 हा जो कन्सेप्ट आहे ग्रँड 9, तर 9 महिन्यामध्ये हार्वेस्टिंग. आपलं थोडं उष्णकटिबंधीय प्रदेश आहे, त्यामुळे थोडंसं वातावरणाच्या बदलामुळे आपल्याला 10, 10.5, 11 महिने लागतात. नाहीतर ॲक्च्युली 9 महिन्यामध्ये हार्वेस्टिंग झालेले आहेत. काय काय बघा, जिथं चांगलं खताचं पाण्याचं मॅनेजमेंट, जे शेतकरी आता ह्यांच्यासारखे जे राबणारे आबदणारे लोक आहेत, तर त्यांना चांगल्या पद्धतीचं घड, चांगल्या पद्धतीचं उत्पन्न, एकदम Export_Quality असणाऱ्या फण्या असणारे घड, हे सगळ्या क्रायटेरिया ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला पूर्ण झालेल्या दिसतील. तर ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं की कशा पद्धतीनं त्याची साईज आहे, शेप आहे आणि कॉस्मेटिक ॲपिरन्स जो असतो तो Export_Qualityसाठी महत्त्वाचा असतो. कॉस्मेटिक ॲपिरन्समध्ये काय येतं की तुमची शायनिंग म्हणा किंवा त्याच्या मालावरची जी चमक आहे किंवा त्या मालावरची जी क्वालिटी आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. बाजारात आपण स्वतः जरी गेलो तरी पहिल्यांदा क्वालिटीची म्हणतो, 10 रुपये डझनचे असतील आणि 25 रुपये डझन, तर आपली मागणी ही 25 रुपये डझनवाल्या केळांना जास्त असते, का तर त्याची क्वालिटी असते. ज्या शेतकऱ्यांकडं अशा क्वालिटीची किंवा ही शेतकऱ्यालाच क्वालिटी आहे, ह्या शेतकऱ्यांच्या क्वालिटीकडे असा जो घड आहे तो शेतकरी मार्केटमध्ये थांबू शकतो किंवा त्या शेतकऱ्याला चांगल्या प्रतीचं दर, चांगल्या प्रतीचं उत्पादन आणि चांगल्या प्रतीची आर्थिक सक्षमता ही केळीच्या पिकामधून मिळू शकते. तर केळीविषयीचे काही पण समस्या असतील किंवा केळीविषयीचे, केळी रोपांविषयी किंवा केळी लागवड कशी करायची आहे, त्याला काय करायचं आहे, खतं काय द्यायचे आहेत, पाणी काय द्यायचं आहे, व्यवस्थापन जे पण काही प्रश्न असतील तर ते तुम्ही बनाना हाऊसशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते मिळवू शकता. आणि तुम्ही पण एक सक्सेसफुल पवारांसारखं एक Export_Qualityचं उत्पादन ही घेऊ शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये काय वैशिष्ट्य आणि क्रायटेरिया इतकं सांगण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला भविष्यामध्ये केळी लागवड करण्यासाठी खाली जो पट्टीवर नंबर येतो त्याच्यावर तुम्ही संपर्क करून ज्या पण काही तुमच्या शंका असतील केळीविषयीच्या तर त्या तुम्ही पूर्णपणे निराकरण करू शकता. धन्यवाद.